आज मी तुमच्यासोबत हिरवे मुग खाण्याचे फायदे शेअर करणार आहे आणि हिरवे मुग आपलं वेट लॉस कसं करतात आणि वजन कमी करण्यात मदत कशी करतात ह्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिरवे मुग हे प्रोटीन आणि पोषक तत्वांनी भरलेलं कडधान्य आहे. आरोग्याला खूप फायदेशीर असं हे कडधान्य आहे. आणि आपण काय करतो, अनेकदा प्रोटीनसाठी पनीर, अंडी, चिकनवर अवलंबून असतो. प्रोटीन आपल्याला आरोग्यासाठी किती गरजेचं आहे ते तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, पण अनेक जण महागडे प्रोटीन विकत घेऊ शकत नाहीत, विशेषतः ज्या व्यक्तींना व्यायाम करायची आवड असते आणि रोज प्रोटीनच्या त्याच गोष्टी खाऊन कंटाळाही येतो. मात्र आपल्या रोजच्या कडधान्यापैकी एक उत्तम प्रोटीनचा पर्याय आहे हिरवे मुग. हे प्रोटीनचा अधिक मोठा स्रोत आहेत. नियमित आपल्या डाएटमध्ये भिजवलेल्या हिरव्या मुगाचा समावेश करून घेतल्यास तुमच्या आरोग्याला याचा खूप जास्त फायदा होतो. हिरव्या मुगामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, कॉपर सारखे मिनरल्स आढळून येतात. यामध्ये फायबर आणि व्हिटॅमिन B6चे पोषक तत्व आढळते. हे सर्व शरीराला आवश्यक पोषक तत्व एकाच हिरव्या मुगामध्ये असल्याने तुम्ही त्याचा आहारात समावेश करून घ्यायला हवा. याशिवाय यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असल्याने खाल्लेले जेवण पचण्यात लवकर मदत करते आणि तुम्हाला हेल्दी राखण्यास फायदा होतो. तसेच हिरव्या मुगामध्ये कमी फॅट्स आणि कमी कॅलरीज असतात. तसंच यामध्ये फायबर खूप चांगल्या प्रकारे असतात. भूक नियंत्रित करून पोट अधिक काळ भरलेलं राहण्यासाठी हिरव्या मुगाचा उपयोग आणि यामुळे ज्यांना वजन कमी करायचे आहे अथवा वजन नियंत्रित राखायचे आहे त्यांनी आपल्या नाश्त्यामध्ये हिरव्या मुगाचा समावेश नक्कीच करून घ्यायला पाहिजे. हिरव्या मुगातील आढळणारे फायबर आणि अँटीऑक्सिडंट हे कोलेस्ट्रॉलचं थर कमी करून हृदयरोगाचा धोका कमी करण्यास मदत करते. तसंच रक्तदाबाची समस्या असणाऱ्या व्यक्तीसाठी आहारात हिरव्या मुगाचा समावेश करून घ्यायला हवा. ज्यांना हृदयरोग संबंधित त्रास आहे त्यांच्यासाठी हिरवे मुग हे वरदानच ठरते. हिरव्या मुगाची खिचडी किंवा हिरव्या मुगाचं सूप, हिरव्या मुगाची उसळ, कडधान्ये हिरव्या मुगाला अंकुरित करून हिरव्या मुगाची भाजी, हलकं थोडंसं काहीतरी मीठ आणि तेल टाकून परतून या पद्धतीने तुम्ही नाश्त्यात, जेवणात मुगाचा समावेश नक्की करून घ्यायला हवा. कारण मुगामध्ये खूप खूप जास्त प्रमाणात फायबर आढळून येतं आणि हे मूग आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहेत. ज्यांना स्पेशली वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर मूग डाएटमध्ये असायलाच हवेत. तुम्ही ज्वारी आणि मुगाची भाकरी जर एकत्र बनवून खाल्ली तर तुमचं एका महिन्यामध्ये चांगलं वजन कंट्रोल होतं आणि पटकन वेट लॉस कमी होतं. ही भाकरी तुम्ही नक्की तुमच्या डाएटमध्ये सामील करून घ्या आणि वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या डाएटमध्ये तुम्ही मूग नक्कीच सामील करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.